नमस्कार. आज आपण ऐकणार आहोत आयुष्य नक्की काय असतं. चालणारे दोन पाय किती विसंगत असतात. एक मागे असतो, एक पुढे असतो. पुढच्याला अभिमान नसतो आणि मागच्याला अपमान नसतो, कारण त्यांना माहिती असतं क्षणात सारं बदलणारं असतं. याचंच नाव जीवन असतं, याचंच नाव जीवन असतं. भरलेला किस्सा माणसाला जग दाखवतो आणि रिकामा किस्सा जगातील माणसं दाखवतो. ज्याला शंभर किलो धान्याचं पोतं उचलता येतं त्याला ते विकत घेता येत नाही आणि ज्याला विकत घेता येतं त्याला ते उचलता येत नाही. विचित्र आहे पण सत्य आहे. आपल्याला जे जे पाहिजे ते सर्व मिळाले तर जगायला गंमत आणि देवाला किंमत राहिली नसती. चांगले मित्र आणि औषधं ही आपल्या आयुष्यातील वेदना दूर करण्याचे काम करतात. फरक इतकाच की औषधांना एक्सपायरी डेट असते पण मित्रांना नाही. सगळ्याच गोष्टी सांगायच्या नसतात, सगळेच अश्रू दाखवायचे नसतात, सगळ्याच नात्यांना नावे द्यायची नसतात. स्वप्न पूर्ण होत नाहीत म्हणून स्वप्न पाहायची सोडून द्यायची नसतात, तर ती मनाच्या एका कोपऱ्यात जपून ठेवायची असतात. अशाच प्रकारच्या सुंदर सुंदर कविता, लेखन यांचं सादरीकरण ऐकण्यासाठी आजच आयुष्यावर बोलू काही या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.